शुभ रात्री सर्वांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर चला, आज आपल्याला काय बनवायचं आहे माहिती आहे का? रात्रीच्या जेवणाला रात्रीच्या जेवणाला मी बनवणार आहे कढी. हा, इकडं कड्डी म्हणतात बरं का, हरियाणामध्ये कड्डी म्हणतात. आणि आपल्याला बनवायची आहे मस्त कढी. तर कढी बनवायला आता मी घेतलेला आहे ताक. ताक पण दिलं बरं का कुणीतरी, माझ्या शेजारचे असे ताकाचं विकत नसतं ताक, आम्ही असंच फ्रीमध्येच मिळतं. शेजार पाजारचे असे देतात. म्हशी गायाला येत ना हरियाणामध्ये, तुम्हाला माहिती आहे म्हशींचं काही कमी नाही आहे. हरियाणाचे म्हैस तर प्रसिद्ध आहे. तर त्याचे ताक आहे ना आता दिलं तर कोणीतरी, त्यात मी टाकलेलं आहे बेसन. मस्त बेसन गोळलेलं आहे बरं का. आणि त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी हे बघा आता हिरवी मिरची, लसण, कांदा, अजून जिरं, नमक, हळदी आणि मेथी. मेथी आपली घरचीच आहे बरं का ही, हा सुकवलेली मेथी आहे. आणि ही आहे चवळीची भाजी, म्हणजे कशाची म्हणतात आपल्याकडं, हा चवळीचीच भाजी म्हणतात की, हा तांदूळच्या चवळी चवळीची भाजी आहे बघा ही. तुम्हाला दाखवते मी, हे बघा ही भाजी, ही चवळीचीच आहे ना, तर ही चवळीचीच भाजी आहे मला वाटतंय. हा, तर ही चवळीची भाजी आहे. तर हीच आपण आहे ना आता काय केलं आहे माहिती आहे का, कट करून घेतली आहे मी. कट करून आणि मस्त धुवून आता आपल्याला टाकायचे कढीमध्ये. तर आता व्हिडिओ काय स्किप करणार नाही ना मी, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवणार आहे कढईचं दाख सांगितलं आहे आता काय काय टाकणार आहे मी, तर त्याच्या हिशेबाने मी घेतलेलं आहे. आता पहिले घेते मी जिरं. तर आता जिरं टाकते पहिला. हे का जिरं टाकलं का, हां. आता कांदा, हिरवी मिरची आणि लसण. पहिलं आपण टाकलंय राईचं तेल बरं का. हां, राईच्या तेलामध्ये राईचं तेल चांगलं असं कडून घेतलं मस्तपैकी. थांबा मला बघू द्या चमचा. तर आता ते घेतलं कडून छानपैकी. आणि आता टाकलं हिरवी मिरची, लसण, कांदा बरं का. कढी बनवते छानपैकी, बघा तुम्ही आता कशी छान आणि बनवते कढी. स्किप काय करणार नाही व्हिडिओ, कारण जेवढा होईल तेवढा होईल तेवढाच टाकणार आहे मी. हा, तर चला आता हे टाकलं आपण मस्त हिरवी मिरची, लसण आणि काय ते कांदा कांदा हा. त्याच्यानंतर आता आणि मेथीचा छोक लावला ना, मेथीच्या छोकमध्ये अजून एवढं छान सुगंध येतो मस्त बघा ह्याच्यातून कढीमधनं. तर आपल्या तिकडं महाराष्ट्रामध्ये कढीमध्ये गूळ गूळ पण टाकतात, पण इकडं हरियाणामध्ये गूळ टाकत नाहीत. आणि जर गूळ टाकला तर पोरं खाणार नाहीत मग, त्याच्यामुळं गूळ काय टाकणार नाही आहे मी. आपली ही हरियाणा पद्धतीची कढी बनवते आहे मी.
हां, तर बघा आता अजून तसंच काय दुसरं नाही, पण आपल्या तुमच्या संग गप्पा पण होत्या त्याच्यामुळं है ना. तर आता हे मस्त लागलेलं आहे व्हायला कांदा. आणि आहे ना इथं चवळीची आहे ना भाजी, रानामध्ये चवळीची भाजी, कोंदऱ्याची भाजी एवढी व्हायला लागलेली आहे, मस्त वाटते आता ह्या दिवसात कोंदऱ्याची भाजी, चवळीची. आणि कोंदऱ्याची भाजी तर एवढी चवदार लागते, एवढी चवदार लागते ना, खरंच लई चवदार लागते भाजी कोंदरा, अगदी मस्त लागते बघा. तर चला का तुमच्या संग असं बोलत बोलत मस्तपैकी झालेला आहे कांदा गरम छानपैकी. आता मला वाटतं मी टाकून घेणार आहे ह्याच्यात काय माहिती आहे का, चवळी, हे काय चवळीची भाजी मस्तपैकी. रोहनला काय आहे, दुपारी तुम्हाला बघितलं ना तुम्ही, मी बनवलं होतं बेसनची पोळी रिशूसाठी. तर ह्या कांदा पण आपला मस्त ब्राऊन झालेला आहे बरं का. तर आता मी टाकून घेते चवळीची भाजी. हा, आता ही चवळीची भाजी टाकली ना, आता ही मेथी आहे बघा, आता ही मेथी टाकून घेते मी. तर ही मेथीसुद्धा तुम्हाला माहिती नाही, घरची मेथी आहे आणि एवढी छान लागते मेथी भाजीमध्ये, कढीमध्ये. वाव, बघा किती मस्त वास सुटतोय. हम्म, छान सुटतोय ना वास. तर अजिबात स्किप नाही, काय नाही, चाललेला आहे व्हिडिओ आपला असाच आणि असाच होणार आहे. आता मी टाकते ह्याच्यात हळदी, हळदी पण टाकून घेते. हळदी आहे ना लय म्हणजे ना लगेच कलर येतो त्याला लय जास्त. मीठ पण टाकते आता, आंबट आहे जरा जास्त, आणि आंबटच माग म्हणजे आंबट असलं ना तर छान लागते कढी. तर एवढं मीठ सपदून घेते. तर ही आहे कढीचं साधी आणि सिंपल, काही लई याला हे नाही आहे.
तर ह्या का मला वाटतं लय मोठा व्हिडिओ होतोय, काय माहिती होतोय काय, लय मोठा नाही करायचा व्हिडिओ, कारण मग बोर होते बरं का, बघत नाहीत कोण. तर त्याच्यामुळे आता छोटे छोटेच व्हिडिओ, मस्त मिनी व्हिडिओ बनवणार आहे मी. हां, हे बघा आता मी टाकून घेते ताक, ताक टाकून घेते ताक. तर आपली कढी अगदी छानपैकी मस्त छोक लागलेला ह्याला. बघा जरा पाणी टाकून घोळू का ह्याला, एवढंच पाणी बरं का, नाही तर ताकातच बनवायचे. ताकात बनवायचे म्हणजे कसं ताक मिळतंय फ्रीमध्ये म्हणून बनवायचे, नाही तर जे असे दुकानातून पुढे आणत असतील ते कुठं पाणी टाकतच असतील ना. मी नाही, आम्ही इकडे टाकत नाही, हरियाणामध्ये पाणी नाही टाकत जास्त. जेवढं ताक असेल ना तेवढीच कढी बनवायची, पाण्याचं टाकायचं नाही. पाणी काय असं थोडंसं नितळून तुम्ही बघितलं ना कसं टाकलं आहे. तर चला कशी मस्त झाली. आता झाल्याच्या नंतर तुम्हाला जेवताना अजून एक छोटासा व्हिडिओ येईल मिनी, त्याच्यात दिसेल. तर चला कशी वाटली कढी ते पण सांगा, कारण व्हिडिओ लय मोठा होतोय. घ्या सगळ्यांनी काळजी.